संगमनेर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 7 मध्ये आज माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी भव्य कॉर्नर सभा घेतली आणि सेवा समितीच्या उमेदवार मालती डाके व नितीन अभंग यांच्या प्रचाराला जोरदार चालना दिली. या सभेत थोरात यांनी प्रभागातील केलेल्या विकास कामांची यादीच सादर केली. त्यांनी स्पष्ट सांगितलं की या प्रभागातील पाण्याचा प्रश्न आम्ही चांगलाच मिटवला आहे. स्वच्छता, काँक्रीट रस्ते, शिक्षण अशी कामं कुणाकडे नाहीत ती आम्ही करून दाखवली आहेत. दुर्गाताई तांबे नगराध्यक्ष असताना 27 कोटी रुपयांची बक्षिसे नगरपालिकेला मिळाली, याचीही थोरातांनी आठवण करून दिली. म्हाळुंगी नदी स्वच्छ करण्याचा संकल्पही त्यांनी या सभेत व्यक्त केला. पाहूया या दरम्यान थोरात अजून काय बोलले.
शहराच्या कामाच्या ह्याच्यात जास्त परत परत मी बोलत नाही. पाण्याचा विषय तर चांगलाच मिटलेला आहे. पाणी प्रथम इथं का अडलं आपण तुमच्या शेजारी, बरोबर नाही? पुलाजवळ पाणी का अडलं? पाणी किती आहे देवाच्या मळ्याला सांगायचं कारण नाही. हॉलच लीक आहे, 24 तास चालतं म्हणतात. मला सांगा रे, कुठं आहे का रे एवढं पाणी? इतकं पाणी आहे, स्वच्छता आहे, कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत, शिक्षणाची सुविधा चांगली आहे, अर्थव्यवस्था आपली चांगली आहे. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपण चांगल्या केलेल्या आहेत. तुम्हाला लक्षात ठेवा, आपल्या इतकं चांगलं काम म्हणजे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी म्हणतात का संगमनेर सारखी नगरपालिका करू, संगमनेर सारखं शहर करू, संगमनेर सारखं पाणी देऊ, संगमनेर सारखी स्वच्छता करू. 27 कोटी रुपयाचे बक्षीस मिळाले दुर्गाताई नगराध्यक्ष असताना. विनाकारण कोणी बक्षीस देईल का? मग अशी जी काम करणारी माणसं आहे, आता प्रयोग करण्याचं काही कारण नाहीये. एक प्रयोग केला तुम्ही तेवढा बास झाला. त्याचे काय काय परिणाम हे तुम्हाला अजून 5 वर्ष पाहायचेच आहेत. काय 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 आणखी काय काय अनुभव तुम्हाला घ्यायचेच आहेत, त्याला काय इलाज नाही. पण कमीत कमी नगरपालिका, आपलं कुटुंब, आपला हे एक घर आहे, हे तर चांगलं चालवण्याकरता म्हणून आपण काळजी घेतली पाहिजे. या मताचा मी कामं आहेत अजून. खरं म्हणजे सगळ्यात महत्वाचं काम तुमची जोडी बसलेली आहे आणि तुम्हीच होणार आता नगरसेवक. या दोघांच्या बाबतीत मी सांगतो, म्हणजे आता धनु म्हटले की हे सापडलं नाही तर हे नाही सापडली आहे, हे दोघं नाही सापडले तर मी तुम्हाला सांगतो. आता काय बोलू, तुझा निघून कुठेतरी. आता आता मला वेळ आहे, मला काही अडचण नाही, मी शोधत फिरल यांना कुठे गेली. परंतु सगळ्यात महत्वाचं जर कोणतं काम करायचं असेल तर तुम्हाला हे म्हाळुंगी स्वच्छ पाण्याची असली पाहिजे, एवढं करावं लागेल. प्लॅस्टिक नको, अमुक नको, कचरा नको, स्वच्छ पाणी, बिलकुल डास होणार नाही अशी काळजी. हे सगळ्यात महत्वाचं काम आपल्याला या 5 वर्षात करावं लागणार आहे. तर हे झालं कारण असं असं करता येतं का पहा, का नदी अशी स्वच्छ, फुलाचे तटवे. आम्ही एक प्रस्ताव ज्यावेळेस तो पूल गेला होता वाहून, त्यावेळेस एक प्रस्ताव दिला होता की तो पूल असा करायचा का त्याच्यात एक केटीवेअर सारखं झडपा टाकायच्या आणि पाणी अडवायचं, स्वच्छ पाणी त्याच्यात आणि एक तळं तयार करायचं आणि फुलाचे तटवे विटवे भिट्टी घातल्यात आपण काही. तेव्हा स्वच्छता अलीकडच्या काळात दुर्गाताईनं खूप काम स्वच्छतेचं केलं होतं. ओला कचरा, सुका कचरा स्वतःच्या आवाजात असायचं, स्वतः लक्ष देत असायचे. आता प्रशासकीय काळात गोंधळ थोडा झालेला आहे, पण ते सगळं दुरुस्त करावं लागेल. आणि जे जे चांगली गोष्ट आहे ती प्रत्येक गोष्ट आपल्या इथे या शहरात झाली पाहिजे याची काळजी ही सगळी टीम घेईल याची खात्री मला निश्चितपणे आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करील, अनेक जण काही येतील, सांगतील, अमुक तमुक संबंध सांगतील, दुसरे काहीतरी विषय सांगतील, बाकी विषय काही नाही म्हणावं. आता बास झालं, जेवढं झालं ते बास झालं, आता बाकी काही नाही. आता सेवा समितीला निवडून द्यायचंय, संगमनेर सेवा समितीला. कालची सभा केवढी मोठी होती कळाली का तुम्हाला? काय म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी सभा म्हणून काही चॅनलवाल्यांनी दाखवली का महाराष्ट्रातल्या नगरपालिकेची सगळ्यात मोठी सभा कालची सभा झाली असं दाखवलेलं आहे. एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आपल्याला काही नाही, हे जाती धर्म भेद काही नाही, सगळे समान, सगळ्यांना बरोबर घेऊन चालायचं, सगळ्यांच्या हिताचा विचार करायचा आणि आपली वाटचाल करायची आहे. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करील, सिंहाचं चिन्ह आपण पाहायचं आणि हे तीन चिन्ह तुम्हाला आहे. नगराध्यक्षाचं एक असेल आणि पुन्हा दोन दोन असेल.
आता थोरातांच्या या जोरदार सभेनंतर प्रभाग 7 मधील निवडणूक वातावरण आणखीच रोमांचक होणार हे निश्चित. Unique news, Sangamner.